shetkari मित्र, आपल्यासमोर जे हळद आपण पाहून राहिलेलो आहोत, या याच्यामध्ये कंदसडीचं प्रमाण आपल्याला अजिबात दिसून न राहिलेलं नाही. कंदसड ही काही घटक कमी पडल्यानंतर आपल्याला कंदसड दिसू शकते. ते याच्यामध्ये आपल्याला कंदसडीचं प्रमाण एकदम काही वाटून नाही राहिलं, त्याच्यामुळं आपण हा काही व्हिडिओ बनवत आहोत. त्याच्यामध्ये कंदसड अजिबात फुटव्याचं प्रमाण भरपूर आहे, बघून घेऊ शकता. खतं टाकलेले आहेत आपण, फुटवे भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला उत्पादन जास्त होण्याची शक्यता आहे. कंदसड आपल्याला अजून काही याच्यामध्ये दिसत नाही. हळद ही चांगल्या प्रमाणात डेव्हलप झालेली आहे, बघून घ्या. आपण कंदसड पाहू शकतो, याच्यामध्ये कंदसड आहे किंवा नाही. कंदसड याच्यामध्ये बिलकुल नाही. आपण पाहू शकता ही कंदसड नाही, याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण समोरच पाहून घेऊ शकतो. हॅलो, फुटवे भरपूर आहे, हळद आपल्याला चांगली दिसत आहे. पुन्हा आपल्यासमोर याच्यामध्ये कणसडीचं प्रमाण कमी आहे. आपल्याला हे चार गाठी मिळालेली आहेत, पाहून घेऊ शकता. याच्यामध्ये कणसड बिलकुल नाही. आपल्यासमोर जे आपण हळद पाहू शकता, याच्यामध्ये कणसड बिलकुल नाही, त्यामुळं.